भारताचा स्वातंत्र्य दिन आणि काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते व वॉर्ड अध्यक्ष बाळकृष्ण चराटे यांचा वाढदिवस हा दुग्ध शर्करा योगच म्हणावा लागेल त्यांनी आपला वाढदिवस ऐरोली सेक्टर तीन येथे विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा केला सकाळच्या सत्रात पॅन कार्ड आधार कार्ड ज्येष्ठ नागरिक कार्ड वॉटअप असे विविध उपक्रम आयोजित करण्यात आले होते ज्याचे उद्घाटन ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते लाल फित कापून करण्यात आले संध्याकाळी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला नवी मुंबई काँग्रेस जिल्हाध्यक्षा पूनम पाटील व माजी नगरसेविका विनया मडवी यांचे आगमन फटाक्यांच्या आतिषबाजीत करण्यात आले महिलांनी त्यांचे औक्षण केले व्यासपीठावर मान्यवर महिलांनी बाळकृष्ण चराटे यांचे औक्षण केले व सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून एकमेकांना केक भरवून वाढदिवस साजरा करण्यात आला यावेळी बाळकृष्ण चराटे यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले तर मान्यवरांनी बाळकृष्ण चराटे यांना पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या तसेच प्रभागातील ज्येष्ठ नागरिक महिला पुरुष यांना वाढदिवसानिमित्त मान्यवरांच्या उपस्थितीत बॅग वॉटअप करण्यात आले मान्यवरांनी आपल्या मनोगतात बाळकृष्ण चराटे काँग्रेस कार्य फार वर्षापासून करत आले आहेत असे आपल्या मनोगतात व्यक्त केले याप्रसंगी मोठ्या प्रमाणात प्रभागातील नागरिक आणि मान्यवर यांनी बाळकृष्ण चराटे यांना शाल पुष्पगुच्छ तुळशीचे रोपे भेटवस्तू व पुस्तक अशा इतर वस्तू देऊन शुभेच्छा दिल्या नागरिकांनी यावेळी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती वाढदिवसानिमित्त स्नेह भोजन देखील आयोजित करण्यात आले होते सर्वांनी त्याचा लाभ घेतला यावेळी काँग्रेस नवी मुंबई जिल्हा अध्यक्षा पूनम पाटील महाराष्ट्र सरचिटणीस मनोज उपाध्याय माजी नगरसेविका विनया मडवी नंदा काटे मनसेचे निलेश बाणखेले जी एस पाटील वंदना राजपूत प्रकाश मंत्री अनिल नागपे हिरामन नाईक राजू वानखेडे राव ब्रह्मकुमारी मीना दीदी आदी मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते बच्चे कंपनी महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते बाळकृष्ण चराटे यांनी यावेळी सर्वांचे आभार मानले यावेळी त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया बालकृष्ण सराटे साहेबांच्या छान कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि त्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान सोहळा देखील त्यांनी ठेवला होता आणि सकाळपासून बरेचसे उपक्रम त्यांच्या माध्यमातून इथे झाले तर त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देते काँग्रेस नवी मुंबई काँग्रेस कमिटीच्या वतीने बालकृष्ण सराटे साहेबांना मनापासून शुभेच्छा कृष्ण सराटे हे जरी काँग्रेसचे कार्यकर्ते असले तरी ते या ठिकाणी प्रत्येक वेळी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आणि सर्व कार्यकर्त्यांना खूप मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आमचे सगळे कार्यकर्ते चांगल्या प्रकारे समाज उपयोगी काम करत आहेत आज त्यांचा सत्तरावा वाढदिवस आहे आणि अशा व्यक्तीचा वाढदिवस म्हणजे आम्हाला खूप अभिमान वाटला की आज सत्तर वर्षामध्ये सुद्धा ते तरुणला तरुणाला लाजवेल असे ते काम करत असतात आणि खरोखर त्यांचा विशेष आभार असं करायला पाहिजे कारण ती एकमेव व्यक्ती आहे की त्यांनी ह्या ऐरोली परिसरामध्ये आपल्या काँग्रेस जिवंत ठेवलेली आहे आपल्या कार्यातून आपल्या सामाजिक बांधिलकीतून आणि खरोखरच आज संपूर्ण देशामध्ये काँग्रेसला भविष्यामध्ये नवीन चांगले दिवस येण्याचं दिसत आहे चिन्ह दिसत आहेत राहुल गांधी साहेबांच्या माध्यमातून आज नवीन नेतृत्व उभारत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये चराटे काकांनी हा जो कार्यक्रम केलेला आहे तो निश्चित लोकांना एक चांगला आकृष्ट करेल आणि महाविकास आघाडीच्या चांगल्या भल्यासाठी आणि पुढील चांगल्या कार्यासाठी ती नक्कीच हा कार्यक्रम प्रेरणा देत राहील मी आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं बाळकृष्ण तराटे काकांना मी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो त्यांना चांगलं दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य लाभवं अशी मी ईश्वरजींनी प्रार्थना करतो आज आमचे चराटे काका यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांनी इथल्या सेक्टर तीनच्या आणि मला वाटतं सर्व ज्येष्ठ नागरिकांना एक त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक बॅग अशी भेटवस्तू म्हणून त्यांनी दिलेली आहे आणि त्यांचं कार्य नेहमीच सेक्टर तीनमध्ये काय सगळीकडे समाजकार्य चालूच असतं आणि याच कार्याला प्रेरित होऊन आमच्यासारखे नवीन नवीन कार्यकर्ते निर्माण होतात <laughs> तर मग माझ्या पक्षाच्या वतीने आणि आमच्या सगळ्या महिला भगिनां भगिनींच्या वतीने आज आम्ही त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांना शुभेच्छा म्हणून आशीर्वाद घेण्यासाठी आलोय आणि त्यांचं निरोगी आयुष्य असंच आई जगदंबा त्यांना देवो आणि इथ इत, इथील इतु, इथून पुढचा प्रवास त्यांना नेहमीच असा सुखकर जावो ही आम्ही एवढी प्रार्थना करतो धन्यवाद आज तुम्ही बघत असा आणि ऐरोलीमध्ये सेक्टर तीनपणे बालकृष्ण चलाटे मामा यांना आम्ही तलाटे मामा म्हणतो कारण या ऐरोली नगरामध्ये पी एफचा विषय असू द्या ई एस आयचा विषय असू द्या पॅन कार्डचा विषय असू द्या या गव्हर्नमेंटच्या कोणत्याही स्कीम आल्या की चराटे मामाची सगळ्यांना आठवण येते असं व्यक्तिमत्व प्रेमळ आनंदी आणि कधी बी त्या चेहरा हसी असती असे व्यक्तिमत्त्वाचा आज वाढदिवस आहे त्याच्यात पंधरा ऑगस्ट असल्यामुळे देश स्वतंत्र झाले याच दिवशी या व्यक्तीचा जन्म झालेला आहे म्हणून आमच्या मानवताकडून शेटर तीनचे बी जे पी असतील राष्ट्रवादी असते काँग्रेस असेल आर पी असेल वंचित असू द्या महाराष्ट्र सेना असू द्या अशा सगळ्या तमाम नागरिक आज यांना भेटायला आले आणि मी खरं सांगतो की जो माणूस सगळ्यांना हसवतो चांगला बोलतो त्या माणसाच्या वाढदिवसाला लोक येत असतात आणि असंच प्रेम या मध्ये राहू द्या एक माणूस सोडला तर या मध्ये सगळे आनंदित आणि खुशीत आहेत मी एवढं सांगेन वाढदिवसाच्या परत चराटे मामाला खूप खूप शुभेच्छा प्रकाशराव नवी मुंबई जिल्हा सचिव चराटेसाहेबांचा आमचा वार्ड क्रमांक तेराचे वार्ड अध्यक्ष आहेत तर त्यांच्या वाढदिवसाचं कौतुक बघून हे नवी मुंबई सगळे जेवढे कार्यकर्ते आहेत इतर पक्षाचे आहेत ज समा इथले आपले रहिवासी आहेत है, एवढा यांचा प्रेम होऊन एकदम आनंद वाटलं आणि खरोखरच त्यांचं कौतुक करावं तेवढं चांगलंच आहे पण जेवढ्या समाजात यांनी कामं करतात जाऊन लोकांशी कामं करतात न पैसे बघतात न काही म्हणजे का, गोल मदत करतात तर हे चांगला आनंद वाटतं धन्यवाद आज माझ्या वाढदिवसानिमित्त बऱ्याच लोकांनी मला शुभेच्छा द्यायला आलेल्या आहेत सगळे राजकीय लोक त्याच्यामध्ये प्रामुख्याने आमच्या नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष पुनम पाटील त्याच्यानंतर विनया मडवी जे एस पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे त्या सर्वांचे प्रेम बघून मी एकदम घरावलो आणि त्यांच्या त्यांना माझ्या आलेल्या त्यांना नाव माझ्यात शारी आहे त्यांचं